स्वामित्व योजनेद्वारे देशातील जनतेच्या उत्पन्नात वाढ होत असून यामुळे त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करत आहे. स्वामित्व योजनेअंतर्गत जनतेला देण्यात आलेल्या कायदेशीर सनदेमुळे त्यांना मदत होत असून या सनदेच्या आधारे बँकेतून कर्जाद्वारे जीवनमान उंचावण्यासाठी मदत होईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलंय. केंद्रीय ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयामार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीद्वारे स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वितरणाचा शुभारंभ करण्यात आला. रायगड जिल्हास्तरीय कार्यक्रम महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. यावेळेस खासदार धैर्यशील पाटील, जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सुनील इंदुलकर, प्रकल्प संचालक ग्रामीण विकास प्रियदर्शनी मोरे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शीतल जोशी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, रायगड जिल्ह्यातील लाभार्थी या ठिकाणी उपस्थित होते. देशातील गरिबी कमी करायची असेल तर प्रत्येक नागरिकांजवळ मालमत्तेचे अधिकार असणं गरजेचं आहे, असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, देशातील लाखभर लोकांकडे संपत्ती असूनही त्यास किंमत मिळत नव्हती. स्वतःचे घर असूनही काही लोक त्यावर कब्जा करत होते. दोन हजार चौदा पासून आम्ही देशातील नागरिकांचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून त्यांना प्रॉपर्टी कार्ड वितरित करत आहोत. त्यामुळे लोकांचे जीवन बदलणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलंय. स्वामित्व योजनेअंतर्गत या प्रॉपर्टी कार्डामुळे देशातील भ्रष्टाचार कमी होणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलंय. पंतप्रधानमंत्री स्वामित्व योजनेच्या पथदर्शी प्रकल्पात रायगड जिल्ह्याचा समावेश आहे. ही अतिशय कौतुकास्पद बाब असून तसंच रायगड जिल्ह्याने अतिशय अल्पावधीतच प्रभावी काम केलं आहे. ग्रामीण भागाचा विकास हा देशाच्या प्रगतीचा आधार आहे, ही जाणीव ठेवूनच स्वामित्व योजना आखण्यात आली असून ही योजना ग्रामीण भागाच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण असल्याचं देखील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय. यावेळेस खासदार धैर्यशील पाटील व जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. तर स्वामित्व योजनेअंतर्गत खासदार धैर्यशील पाटील आणि जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते या सनद वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख तर सुनील इंदुलकर यांनी केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.